माणसाच्या आयुष्यात हसणं महत्त्वाचं, पण असंच कारण नसताना हसलं तर वेड्यात काढतील. आपण हसतो कधी? कधी विचार केलाय? जेव्हा आपल्याला आनंद होतो तेव्हा आपण स्मित हास्य देतो आणि जेव्हा एखाद्याचा विनोद होतो तेव्हा आपण खळखळून हसतो. असंच एखाद्याला मजेत काहीतरी म्हणणं जेणेकरून त्याची थट्टा होईल आणि बाकीच्यांना मजा येईल, हल्लीच्या भाषेत याला रोस्ट म्हणतात. त्यानंतर असंच रोस्ट करण्यापेक्षा समोर एखाद्या हसवणाऱ्याच व्यक्तीला उभं करायचं आणि चार चौघांसमोर त्याची खेचायची. असा काहीसा शो ज्याला स्टँडअप कॉमेडी म्हटलं गेलं आणि ज्या शोचं नाव होतं इंडियाज गॉट latent. होतं यासाठी कारण हा संपूर्ण शो आता समय रैना या यूट्यूब चॅनलवरून काढून टाकण्यात आलाय. असं म्हणतात हसण्याने आयुष्य वाढतं, पण हे हसू येण्यासाठी काहीतरी विनोद व्हायला हवा. मग हा विनोद करण्यासाठी सबंध मानवजातीच्या प्रायव्हेट पार्टवरून, नातेसंबंधांवरून अतिशय खालच्या पातळीचा पण खास सो कॉल्ड उच्च दर्जाच्या लोकांसाठी बनवला गेलेला विनोद खरंच हसवतो? हो, काही लोकांना हसवतो. ही काही लोक आज ranveer allahbadia, समय रैना, अपूर्व मखीजा यांना फॉलो करणारी हजारो, लाखो नाही तर मिलियन लोक आहेत ज्यांना हेच विनोद हसवतात. हे विनोद न पचणारे आज त्यांच्या विरोधात बोलत आहेत, पण आजही मिलियनचा आकडा हललेला नाहीये. एक असाच विनोद करण्यासाठी रणवीरच्या तोंडचं आलेलं वाक्य जे की कॉपी पेस्ट होतं, जाऊ तिथे कूल दिसण्याची मानसिकता आणि त्यातून बाहेर पडलेला त्याचा तो प्रश्न त्याला आणि त्याच्यासोबत असणाऱ्या सर्वांनाच महागात पडला. तो हसला आणि फसला सुद्धा. नक्की हा शो कोण पाहतं? चला पाहूया. हा शो पाहणाऱ्या लोकांना माहीत असेल या शोची भाषा हिंदी आणि इंग्लिश आहे. त्यामुळे शो पाहणारे मंडळी मेंबर्स ओनली असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खास त्यांच्या चॅनेलचं सबस्क्रिप्शन घेऊन पैसे देऊन हा शो बघत होते. काही जणांना तर हा प्रश्नच कळला नव्हता. स्वतः याच शोमध्ये आलेल्या राखी सावंतने सांगितलं की मला प्रश्नच कळला नाही. भारतातील निम्म्याहून जास्त जनता असेल ज्यांना त्याचा प्रश्न इंग्लिशमध्ये असल्याने समजलाच नाही. ऐकूयात राखी सावंतचं म्हणणं काय आहे.
मैंने सौ बार देखा है वो वीडियो, मुझे तो कुछ समझ में ही नहीं आया क्या बोला है। जब मेरे जैसे हिंदुस्तान में फिफ्टी परसेंट है जिनको इंग्लिश नहीं आती और फिफ्टी परसेंट है जिनको सिर्फ इंग्लिश ही आती है, हिंदी नहीं आती। तो जो हाई सोशल मीडिया वाले और हाई लोग है, हाई सोसाइटी वाले, हाई सोसाइटी वाले जो खुद ही इतनी गंदगी करते हैं, इनको दुनिया से कोई लेना देना नहीं है।
याचा अर्थ ज्या लोकांना या प्रकारचे विनोद आवडतात, कळतात, तोच वर्ग हा शो बघायचा. विनोद करणारी माणसं हजरजबाबी असतातच, सोबत ते तितके बुद्धिवान सुद्धा असतात. पण अश्लील विनोद करण्यासाठी कसली आली बुद्धिमत्ता आणि हजरजबाबीपणा हा प्रश्न तुम्हाला पडला तर त्यात नवल नाहीये. जितक्या आवेगात तो प्रश्न विचारला गेला तितक्याच वेगात तो सोशल मीडियावर पसरला सुद्धा.
याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतली आणि त्यानंतर एकच चर्चा सुरू झाली, शो बंद करण्याची. यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवले गेले. समय रैना या चॅनेलवरील ते व्हिडिओ डिलीट करण्यात आले. अठरा एपिसोड डिलीट झाले आणि शो सुद्धा बंद झाला. तसं पाहता ranveer allahbadia येण्यापूर्वीच्या एपिसोडमध्ये सुद्धा अश्लील विनोद होते, पण रणवीरच्या इमेजला न शोभणारं त्याचं वक्तव्य सर्वांनाच महागात पडलं. इतकं की त्याने माफी मागूनही चाहत्यांची नाराजी दूर झाली नाही. बी प्राकने सुद्धा रणवीरच्या शोकडे पाठ फिरवली. त्याचं म्हणणं काय आहे हे सुद्धा बघूयात.
आपकी इतनी घटिया सोच है,
Uh, comedy is not my forte. Comedy is not my forte.
ये कॉमेडी है।
I'm just here to say sorry.
This is not at all comedy, this is not at all comedy.
This is how I wish to use my platform, and obviously this is not how I wish to use it.
ये स्टैंड अप कॉमेडी है ही नहीं है, है ही नहीं है, है ही नहीं है। इतने बड़े बड़े संत आते हैं आपके पॉडकास्ट पे।
शो समय रैनाचा होता, गेस्ट रणवीर होता. रणवीर काही स्टँडअप कॉमेडियन नाहीये, पण त्याचा कूल होण्याचा प्रयत्न फसला. सोबतच समय रैनाचा शो सुद्धा बंद झाला. कॉमेडी याआधी सुद्धा अनेकांनी केली. एकही शब्द न बोलता हसवणारा चार्ली चॅपलिन, आजही ज्यांचे विनोद खळखळून हसवतात असे आचार्य अत्रे, पु ल देशपांडे अशी माणसं सुद्धा विनोदवीर होती, पण विनोदाची सीमा त्यांना माहीत होती. आज सोशल मीडियाचा जमाना आहे. हिट होण्यासाठी चीट करणं, आगाऊ बोलणं हे कूल वाटतं आणि हा कूलनेस आवडणारी पिढी सुद्धा याच प्रवाहात अडकत चालली आहे. कदाचित यामुळे स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली अश्लीलता पसरवणारे विनोद काहींना अगदी सहज वाटतात. Take it easy, leave it bro म्हणून चिल करणारी मिलियन चाहत्यांची समय रैना आणि त्याच्या इंडियाज गॉट latent यासारख्या शोना मुखसंमती आहे हे नाकारता येणार नाही. तुमचं मत काय आहे हे नक्की कळवा.